Mahatma Jyotiba Phule विश्वविद्यालयात शिक्षक दिनी तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी, ग्रंथदिंडी व हंडी ग्रंथ विक्रीचे आयोजन. स्थानिक उमरखेड येथील महात्मा ज्योतिबा फुले विश्वविद्यालय येथे स्वयंशासन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती, चक्रधर स्वामी जयंती, ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन व ग्रंथ विक्री अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन अतिशय उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वविद्यालयाचे मुख्याध्यापक प्रमोद देशमुख, प्रमुख अतिथी गट शिक्षणाधिकारी सतीश दर्शनवाड, विस्तार अधिकारी मिलिंद कांबळे, केंद्रप्रमुख राहत अन्सारी, आनंद देशमुख, रामदास केंद्रे, पत्रकार सविता चंद्रे, पर्यवेक्षक सुरते महामुने कनाके सर उपस्थित होते. या प्रसंगी प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक RD Shinde यांनी केले. आपल्या मनोगतातून महामुने यांनी भगवान श्री चक्रधर स्वामी व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर त्यांनी आपल्या मनोगतात प्रकाश टाकला आणि ग्रंथाचे महत्त्व काय आहे हे विद्यार्थ्यांना पटवून दिले. देशमुख सर यांनी अध्यक्षीय समारोप प्रसंगी शिक्षकांना शिक्षण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी स्वयंशासन दिनाचे आयोजन भोयर यांनी केले. 75 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग होऊन अध्यापनाचे कार्य केले. ग्रंथदिंडी कार्यक्रमाचे प्रभारी व श्री PN Kankate, Chitralekha Devaskar sir या सर्व शिक्षकांनी सहकार्य करून यशस्वीता दर्शविली. पालखी सोहळा, ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ विक्री इत्यादी कार्यक्रमाचे देखील आयोजन या प्रसंगी करण्यात आले. ग्रंथदिंडी सोहळ्यासाठी उमरखेड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी दर्शनवाड साहेब यांनी हिरवी झेंडी दर्शवली. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक देशमुख सर, पर्यवेक्षक सुरते सर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. या प्रसंगी शिक्षक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.